हॅलो, कशा आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत येसूर. त्यासाठी साहित्य: बाजरी, तांदूळ, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ आणि त्यासाठी बाकी साहित्य बघू. चला आता आपण त्यासाठी साहित्य बघू. धने, वाळ्याला कांदा, कांद्याने चव छान येते. आणि हे तेजपत्ता आणि 2 मिरच्या. कधी बी येसूर बिना मिरचीचा करायचा नाही. एक आपल्याला 2 नाही टाकायचे, आपण एक बीट टाकू शकतो, पण सुना करायचा नाही. येसूरला एक तरी मिरची टाकावं. आता एक खोबरं, हळद, हळदनी चव पण येते आणि कलर चांगला येतो. हे लवंगा, 7-8 लवंगा, मिरे, हे 2 दालचिनीचे तुकडे, ही मोठी विलायची, छोटी विलायची, शहाजिरे आणि फूल. चला आपण सुरुवात करू. आपली कढई तापली, आता आपण ह्याच्यात डाळ टाकून घेऊ. फुल नाही गॅस करायचा, थोडं कमी गॅसवरच खमंग भाजायची, तर मग येसुराची चव चांगली येते. कोणी येसूर म्हणतंय, कोणी येसर म्हणतंय, आपल्या आपल्या एक पद्धत आपल्या आपल्याकडची. आपली डाळ आता भाजली, आपण काढून घेऊ. उडदाची डाळ भाजून घेऊ. आता आपण याच्यातच तांदूळ टाकून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून घेतले तांदूळ. आता आपले तांदूळ आणि डाळ आता व्यवस्थित भाजले तर आपण काढून घेऊ. आपण बाजरी भाजून घेऊ. आपण कशालाच तेल वापरणार नाही, फक्त कांदा भाजायला. कांदा व्यवस्थित भाजत नाही कोरडा, म्हणून कांद्यासाठी तेल वापरणार, बाकी सगळे मसाले आपण कोरडे भाजणार आहोत. आता आपली बाजरी चांगली भाजत आली, खमंग वास वास यायला लागलाय. भाजली आपली बाजरी आता चांगली, आपण आता काढून घेऊ. आता आपण धने भाजून घेऊ. त्याच्यातच आपण आता हे लवंग, मिरे, दालचिनी टाकून घेऊ. नाही विलायची, शहाजिरे आणि हे फूल आणि 2 मिरच्या आणि तेजपत्ता.
तर बाई चांगलं आपण भाजून घेऊ. आपला असंच खमंग आपल्याला भाजून घ्यायचा. हे येसूर असा एक हे नॉनव्हेज हे त्याच्यासाठी पण वापरतात, आपल्या साध्या भाज्यासाठी पण वापरतात. कोणती बी भाजी घट्टसर आणि चवदार होती मस्त. आता हे काढून घेऊ आपण. आता आपलं भाजला हे मसाला. आता आपण खोबरं भाजून घेऊ. कुठलीच गोष्ट अशी तोलून मोलून, कोणतीच गोष्ट मी अशी तोलून एकदम वजनाने हे असे ग्राम मी असं काहीच सांगत नाही. मी अशी माझ्या सगळ्या गोष्टी अंदाजानेच. आता बघा आपले खोबरं आपल्याला खमंग भाजून घ्यायचं, याच्यात पण तेल वापरणार नाहीत आपण. झालं आपलं आता खोबरं चांगलं खमंग भाजले आपण घेऊ. आता आपण कांदा भाजून घेऊ. फक्त कांद्याला आपण तेल वापरणार आहेत, कारण तसं व्यवस्थित भाजत नाही. थोडंच तेल टाकणार आहेत. भाजलाय तर याच्यातच आपण हळद टाकून घेऊ, काढून घेऊ. आता हे आपलं सगळं भाजून झाले. आता हे थोडं आपण थंड होऊ देऊ आणि मिक्सरला बारीक करून घेऊ. आता हे आपलं सगळं थंड झाले. आपण आता हे या दोन्ही तिन्ही वस्तू अगोदर आपण जिन्नसी मिक्स करून घेऊ. आता हे मिक्स करून घेतली आपण. आता आपण हे मिक्सरला काढून घेऊ. आता हे आपलं असं बारीक झालं आहे. एवढा जास्त बारीक नाही करायचं, मग काय होतं भाजी चिकट अशी होती. असं रवाळ रवाळच राहू द्यायचं. आता हे आपण असे दोन भांडे काढून घेऊन बाकीचं मग सगळ्या मसाल्यात मिक्स करून घेऊ. आता हे आपण हे दोन भांडे असे काढून घेतले तर हे आपण सगळे एकत्र करून काढून घेऊ आपण. आता काढून झालं बघा कसं असं रवाळ रवाळ असंच काढायचं. बघा किती सुंदर कलर आला आहे भाजी, तर भारी वास तर खमंग यायला लागलाय. असे कशाची आमटी, आपल्याला आमटी ते करायला एकदम भारी आहे. चला आपण आता बाकी सगळं काढून घेऊ. आता हे आपला सगळा येसूर आपला काढून झाला आहे. आता हे आपण एकत्र करून घेऊ आणि थोडं एकदा मिक्सरला फिरून घेऊ, म्हणजे सगळं एकजीव होते. असं केल्याने ते काय मी अगोदर ते बाजूला का काढलं तर कारण मग कांदा ते बारीक झाला नसता, म्हणून कांदा धने ते मुद्दाम बाजूला काढले, म्हणजे एकदम बारीक व्यवस्थित होते. चला आपला हे आता चांगला बारीक करून झाला आहे. आता हे आपला बारीक करून थंड झाला आहे, थंड करून भरायचा.
चला तर मग किचन आईच्या मधला येसूर तयार झाला. असा करून पहा, खा, लाईक करा
आणि आपल्या किचन आईच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. भाजी करून पहा, रस्सेदार, मसालेदार, टेस्टी. तर भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.